नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. शुभ सकाळ. तर आजचा दिवस आहे आपला 13. तर रेडी झालोय, नाश्ता करतोय. नाश्ता करायला, नाश्त्याला काय आहे? शिरा, कालचा प्रसाद आहे गुरुवारचा,
बोल की काय म्हणतो.
तोच खातोय. काय होते ताईने बनवलाय. तो म्हणते सांगा ताईने बनवलाय, ताईने बनवलाय. आणि भाचा पण गेलाय गावाला. तर आता पुन्हा संध्याकाळी आल्यावर काय खाली खाली वाटेल. चला, लेट गेलीच होते, ट्रॅफिक पण होते. योग्य आणि संध्याकाळी भेटतो. घरी आलेलो आहे जॉबवरून आणि थोडं आपलं सॉरी ट्रेनिंगवरून आलो. आता थोडं काम करू, थोडं स्टडी बघूया. आता खूप दिवस झाले मेल पण नाही बघितले मी, मेल बघू थोडा. आणि हा, आज गुलाबजाम केलेत ऋतूनी, मग आपण न्यायला गावाला दाखवतो. त्याची रेसिपी तर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता इथं I बटनवर, I button आहे तिथं देतो रेसिपी. आणि तो आता काम करू, थोडा अभ्यास करू. बघू आज काय केलंय डिनरला, डिनर जेवायला. ते कालची प्रसाद पेरू दे, पेरू पेरू. काम करूया. आता शिव पण गेला गावाला, खाली खाली वाटतंय. तर ऋतूने बनवलेले गुलाबजाम बघू आपण खाऊन. बनवलेस का रोज कधी?
नाही,
नाही,
पिल्लू नाही खात.
टेस्टिंग करते, टेस्टिंग मम्मीला न्यायची का? हा, पण
नवीन माणूस नाही.
जामून खायला मेन माणूस नाही आमचा पिल्लू. बोलणं पण नाही झालं फोनवर, फोन नाही लागत तिकडे गावाला. तर हा, आवाज येते ना जामून खायला तर मेन माणूस नाही ना.
मध्ये बिझी असेल का?
थांबा बघू आपण, हे दाखव की जामून.
संपले. एकच देव.
गावी न्यायला भरून ठेवलं इकडं. हा, एकच द्या, दोन द्या, चल द्या आता बस. आणि चमच आहे, चमच चमच या गाडी आणली गाडी. गावी न्यायच्यात काकाच्या मुलाला म्हणून बनवलेले आहेत, मला आवडतात म्हणून. मेन माणसाला आवडतात जामून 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 जामून. बघूया आता.
ओके, बिझनेस फुल आपण गुलाबजामुनचा. बरोबर आहे. Okay okay. तर आपला ते 13 पण संपलेला आहे. संपा काय संपा. तर पिल्लू स्टाईल संपा. आता कसं वाटत कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण day 14 मध्ये. चला, गुड नाईट.